नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. AI coding आणि फायनान्शियल एज्युकेशन आणि शिक्षण प्रणाली त्यांचे काय महत्त्व आहे. आपल्या जीवनाचा प्रत्येक भाग आता या तिन्ही गोष्टीवर अवलंबून आहे. चला मग जाणून घेऊया शिक्षणात याचा समावेश का आणि कसा आवश्यक आहे. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे मशीन किंवा संगणकाला मानवी बुद्धिमत्तेसारखा विचार करण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता देणे. आजच्या जगात AI आपल्याला फोनमध्ये, घरात, वाहनामध्ये खूप वापरायला मिळतो. उदाहरणार्थ गुगल असिस्टंट, ChatGPT यासारख्या AI वापरून आपण आपले काम सोपे केले आहे. शिक्षणात AIचा वापर म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या गरजेनुसार शिकवणूक मिळणे. AI आधारित ॲप्स आणि प्लॅटफॉर्म प्रत्येक विद्यार्थ्याला योग्य स्पष्टीकरण. अभ्यास महत्त्वाचा टॉपिक आहे कोडिंग. कोडिंग म्हणजे संगणकाला देण्याची आदेश देण्याची एक भाषा आहे. आजच्या डिजिटल युगात कोडिंग शिकणं फार महत्त्वाचं आहे, कारण यामुळे विचार करण्याची क्षमता वाढते आणि नवीन नवीन समस्या सोडवता येतात. भविष्यात अनेक नोकऱ्या AI आणि ऑटोमेशनमुळे बदलणार आहे. कोडिंग शिकलेले लोक या बदलांना सहज तोंड देऊ शकतात. शाळामध्ये लहान वयात कोडिंग शिकल्यास विद्यार्थ्यांना सर्जनशीलता वाढते आणि त्यांचा बौद्धिक विकास देखील होऊ शकतो. तिसरा टॉपिक आहे फायनान्शियल एज्युकेशन, म्हणजे पैशाचे व्यवस्थापन, बचत, गुंतवणूक, बजेट कसे करायचे याबाबतचे शिक्षण. हे कौशल्य प्रत्येक व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण योग्य आर्थिक निर्णयामुळे आर्थिक स्थैर्य होते. आपल्या देशात फायनान्शियल लिटरसी अजूनही कमी आहे, त्यामुळे अनेक लोकांनी चुकीचे निर्णय घेतलेले असतात. शाळामध्ये फायनान्शियल एज्युकेशन असल्यास विद्यार्थ्यांना पैसे कसे वापरायचे, त्याबाबत नियोजन कसं करायचं, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, त्याबाबत माहिती मिळण्यास सोपं होईल. शाळामध्ये AI आधारित शिक्षण तंत्रज्ञानाचा वापर वाढवावा. कोडिंग हा विषय प्रत्येक शाळेत अनिवार्य करावा, ज्यामुळे मुले लहानपणापासून तंत्रज्ञानात पारंगत होतील. फायनान्शियल एज्युकेशन हा विषय मुख्य अभ्यासक्रमात समाविष्ट करावा. सरकारने खाजगी शाळांमध्ये या नव्या पद्धती एकसारख्या रीतीने लागू कराव्यात. शिक्षक आणि पालकांना यावर प्रशिक्षण देणं देखील खूप गरजेचं आहे. यामुळे काय फायदा होईल? विद्यार्थ्यांना AI आणि कोडिंगच्या मदतीने नवीन नोकऱ्यासाठी तयार होणारी संधी मिळेल. फायनान्शियल एज्युकेशनमुळे ते आर्थिकदृष्ट्या सक्षम बनतील. ही नवीन शिक्षण पद्धत विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यास सक्षम करेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि आयुष्यात यश मिळण्याचा मार्ग खुला होईल. मित्रांनो, AI, coding, finance education या तिन्ही गोष्टी आधुनिक शिक्षणासाठी फार आवश्यक आहेत. शाळा आणि शिक्षण व्यवस्था या बदलांना तयार असायला हव्यात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अधिक अशा विषयासाठी ब्रेन बूम मराठीला काय करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि एक लाईक, एक शेअर.